आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दाचा अर्थ महान, मोठा असा आहे. शिष्याने ते मान्य केल्यावरच तो काहीतरी शिकू शकतो. एक संस्कृत श्लोकात त्याचे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः असे वर्णन करून त्याला नमन केले आहे. यात गुरुला देवतुल्य मानले आहे. तर संत कबीर म्हणतात, गुरु गोविंद दौ खडे कौको लागे पाय, बलिहारी गुरु अपने गोविंद दिजो बताय. इथे त्यांनी देवाच्याही आधी गुरुच्या पायावर डोकं ठेवणं पसंत केलं आहे. परीस हा लोखंडाला स्पर्श करून त्याचे फक्त सोने बनवतो, पण गुरु तर शिष्याला थेट आपल्यासारखे बनवतो, म्हणून तोच जास्त श्रेष्ठ असे दुसऱ्या एका ठिकाणी म्हटले गेले आहे. गुरु बिन कोण बताये बाट, बडा विकट यमघाट, बिन गुरु ज्ञान कहा से पाऊ यासारखी काही नकारात्मक अर्थाची पदेही आहेत. योग्य गुरु भेटल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही असा नकारात्मक संदेश त्यातून दिला जातो आणि आपल्या प्रयत्नातली उणीव झाकायला एक निमित्त मिळते. महर्षी व्यासांनी सुद्धा एकलव्याच्या गोष्टीतून या मिथकातील फोलपणा दाखवून दिला आहे. गुरु द्रोणाचार्याचा आशीर्वाद व मार्गदर्शन तर त्याला मिळाले नव्हतेच, त्यांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले सुद्धा नव्हते. तरीही द्रोणाचार्यांनी कौरव व पांडव या आपल्या शिष्यांना दिलेल्या शिकवणीचे ती अपरोक्षपणे ऐकून आणि तिचे नुसते अनुकरण करून एकलव्याने धनुर्विद्येमध्ये विलक्षण प्रावीण्य प्राप्त केले होते. याच दिवशी असंख्य नागरिक मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चना करतात. मात्र या उत्सवावर सुद्धा कोरोनाचे सावट दिसून आले आहे. Amravati शहरात दत्त मंदिरात अनेकांनी पूजा केली. याच गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व गुरूंना विदर्भ न्यूज परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. Vidarbha news bureau, Amravati.